बेल हा शब्द जरी उच्चारला तरी आपल्या मनात शिवाची प्रतिमा उमटते. बेल म्हणजे परमेश्वराशी संवाद साधण्याचं झाड. पण आज आपण जाणून घेणार आहोत की बेल हे झाड फक्त महादेवासाठी नाही, तर तुमच्यासाठीही किती मोठं वरदान आहे. शिवभक्तांसाठी, वास्तुविशारदांसाठी, ज्योतिषांनुसार उपाय करणाऱ्यांसाठी आणि आयुर्वेदिक उपचारासाठीही हे झाड एक अमूल्य रत्न आहे. पुराणांतील बेलवृक्षाचं महत्त्व. स्कंदपुराणात म्हटले, बेलपत्र शिवाला अर्पण केल्यास सहस्र कमळाहून अधिक पुण्य मिळतं. बेल झाडाची उत्पत्ती लक्ष्मीच्या अश्रूंमधून झाली असं मानलं जातं. बेल झाडावर ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवतांचं वास्तव्य आहे. त्यामुळे हे झाड त्रिदेवाचे प्रतीक मानलं जातं. बेलपत्राचे तीन भाग म्हणजे त्रिगुण, सत्व, रज, तम. शिवपूजेसाठी याशिवाय कोणतीही पूजा पूर्ण होत नाही. ज्योतिषशास्त्रात बेल झाडाचं स्थान. ज्याच्या कुंडलीत शनीची साडेसाती, मंगळ दोष किंवा राहू केतूचे वाईट परिणाम असतील, त्यांच्यासाठी बेलाचं झाड लावणं अत्यंत लाभदायक आहे. बेलाच्या पानावर राहूचा प्रभाव शांत होतो, म्हणून बेलपत्रावर ओम नमः शिवाय लिहून शिवाला अर्पण केलं जातं. शनिदोष शांतीसाठी शनिवारच्या दिवशी बेल झाडाखाली तिळाचं तेल अर्पण करावं. कुंभ, वृषभ, सिंह राशीच्या लोकांनी हे झाड घराजवळ लावल्यास भाग्य उजळतं. ग्रहदोष शांत करण्यासाठी बेलपत्राने अभिषेक केल्यास कालसर्प दोष दूर होतो. वास्तुशास्त्रात बेलाचं झाड. बेलाचं झाड पूर्व किंवा ईशान्य दिशेला लावल्यास अत्यंत शुभ फळ मिळतं. घराच्या मुख्य दाराजवळ बेल झाड असेल तर नकारात्मक ऊर्जेला प्रवेश मिळत नाही. वास्तुशास्त्रात असं मानतात की बेल वृक्षाचं सावलीत बसणं म्हणजे चैतन्य प्राप्त करणं. घरात सतत वाद, आजारपण किंवा पैसा टिकत नसेल तर बेलाचं झाड लावणं हे एक श्रेष्ठ उपाय ठरतो. वास्तुदोष दूर करण्यासाठी बेलपत्रांनी अंगी फडफडवून अंघोळ करताना वापरणं फायद्याचं असतं. आयुर्वेदातील औषधी उपयोग. बेलफळ, पाने आणि खोड सगळं उपयोगी आहे. बेलफळाचं सरबत पचनासाठी वरदान आहे, विशेषतः उन्हाळ्यात. त्याच्या सालीपासून केलेलं चूर्ण अतिसार, अपचन आणि वात पित्तशामक म्हणून वापरलं जातं. बेलाच्या पानांचा रस मधात मिसळून घेतल्यास मधुमेहावर नियंत्रण येतं. केस गळती थांबवण्यासाठी बेलाची पाने वाटून ती खोबरेल तेलात उकळून वापरावी. भावनिक व आध्यात्मिक अनुभव. आपल्या आजीच्या अंगणात असलेला बेल वृक्ष आठवतोय का? तिच्या पूजेला दर सोमवारी बेलपत्र लागायचं, पण तिच्या चेहऱ्यावरचा शांततेचा भाव खूप काही सांगून जायचा. हे झाड केवळ छाया देत नाही, तर तुमच्या मनावरून दुःखाचा भार उतरवतं. ज्यांचं मन अस्थिर आहे त्यांच्यासाठी रोज सकाळी बेल झाडाजवळ ध्यान करणं हा सर्वोत्तम उपाय आहे. बेल झाडाजवळ करावयाचे उपाय. दर सोमवारी झाडाजवळ दिवा लावा. बेलपत्रावर ओम नमः शिवाय लिहा. मनात एक इच्छा ठेवा. शनिवार शनी दोष निवारणासाठी तिळाचं तेल झाडाजवळ ठेवा. बेलपानावर काळं उडीद ठेवून दान करा. रोज एक पान स्वतःसाठी फडफडवा, सततची नजर लागू नये म्हणून. घरात बेलाचं झाड लावण्याचे नियम. बेलाचं झाड कुंडीत न ठेवता मोकळ्या जागेत लावा. जेथे सकाळचा सूर्यप्रकाश पडतो तिथे लावा. झाडाच्या आजूबाजूला साफसफाई ठेवा. त्यावर पाणी घालण्याआधी मनात प्रार्थना करा. बेलाचं झाड हे फक्त एका जातीसाठी किंवा फक्त देवासाठी नाही, तर हे प्रत्येक घरासाठी, प्रत्येक माणसासाठी वरदान आहे. शिवाची पूजा करणाऱ्यांसाठी ते साधन आहे. पण आयुष्यात शांती, आरोग्य, धन आणि आशीर्वाद पाहिजे असलेल्यांसाठी ते मार्ग आहे. आजच ठरवा, बेलाचं झाड लावायचं आणि बघा, तुमच्या आयुष्यात एक नवा प्रकाश प्रकट होईल.